ज्याला स्त्री आई म्हणून कळली तो जिजाऊचा शिवबा झाला, तो जिजाऊचा शिवबा झाला. ज्याला स्त्री बहीण म्हणून कळली तो मुक्ताईचा ज्ञाना झाला, तो मुक्ताईचा ज्ञाना झाला. ज्याला स्त्री सखी म्हणून कळली तो राधेचा कृष्ण झाला, तो राधेचा कृष्ण झाला. ज्याला स्त्री पत्नी म्हणून कळली तो सीतेचा राम झाला, तो सीतेचा राम झाला. आदरणीय व्यासपीठ, शिक्षकवृंद, बालमित्रांनो आणि माझ्या गावकऱ्यांनो, आज 8 मार्च जागतिक महिला दिन. महिलांनी स्वतःच्या हक्कासाठी दिलेल्या लढ्याच्या स्मरणार्थ महिलाविषयी आदर आभार व्यक्त करण्यासाठी दरवर्षी 8 मार्च हा दिवस आपण जागतिक महिला दिन म्हणून मोठ्या जल्लोषाने उत्साहाने जगभरात साजरा केला जातो. भारतीय संस्कृती ही पुरुषप्रधान असली तरीही तिची पाळंमुळं खऱ्या अर्थाने स्त्री शक्तीमध्येच पसरले. फक्त तिला जाणीव हवी तिच्यामध्ये सुप्त अवस्थेत असलेल्या अफाट आत्मशक्तीची. आज आपण पोथी पुराणाचा विचार केला तर अर्थ खातं लक्ष्मीकडे, अन्नधान्य खातं अन्नपूर्णिमेकडे, ज्ञान खातं सरस्वतीकडे, युद्ध खातं काली मातेकडे. यावरून आपणास स्त्रीमध्ये असणाऱ्या अफाट आत्मशक्तीची आपणास कल्पना येते. मात्र हे पुरुषप्रधान समाजाला सहन होत नव्हतं. त्यांनी रीतिरिवाजाच्या नावाखाली स्त्रियांवर अनेक बंधने लादली. पुरुषाने स्त्रियांवर वर्चस्व गाजवण्यास सुरू केले आणि हळूहळू स्त्री शक्ती ही कोंडवाड्यात कायमची कोंडून गेली आणि पुढे स्त्री अन्यायाची बळी ठरत गेली. आज 21व्या शतकातही स्त्रीवरील अन्याय कमी झाला नाही. आज अनेक आई वडील आपल्या मुलीचे लग्न बालवयातच करत आहेत. भातुकलीचा खेळ खेळच्या वयात आज अनेक आई वडील मुलीला सात फेऱ्याच्या जाळ्यात व काकण व बांगडीच्या बेडीत अडकवत आहेत. ती स्वतःच लेकरू असताना कशी देऊ शकेल लेकराला आईची माया, हा साधा विचार देखील कसा येत नाही हो त्या अघोरी मात्या पित्याला. तुम्हाला जागतिक महिला दिनाच्या निमित्ताने खऱ्या अर्थाने स्त्रीचा सन्मान करायचा असेल तर आपल्या मुलीला 18 वर्ष पूर्ण झाल्यावर तिचे लग्न करा. आज स्त्री शिकून मोठी झाली, डॉक्टर, इंजिनियर, कलेक्टर, राष्ट्रपती झाली, पण बळी ठरत आहे अंधश्रद्धेला. आज अनेक स्त्रिया उपास तापास करून मला हवं ते मिळेल असं त्यांना वाटतं, पण असं करून त्यांचे हिमोग्लोबिन 5-7 टक्क्यावर येऊन बसलं आणि वजन 40च्या खाली यायला लागलं आणि स्त्रिया शारीरिक व मानसिक दृष्ट्या कमकुवत झाल्या. यामुळे स्त्रियांनो तुमच्या आयुष्य धोक्यात येऊ शकतं आणि स्त्रियांनो तुम्ही पुढील पिढीलाही कमकुवत करत आहात हे लक्षात ठेवा. आज हुंड्याचे प्रमाण कमी झाले पण ते 100% कमी नाही झाले आणि ते 100% कमी करण्यासाठी हुंडा मागणाऱ्या मुलाला मुलगी द्यायचीच नाही आणि देऊही द्यायची नाही. असं आपण केल्यास कोणत्याच मुलाच्या बापाची हिंमत होणार नाही हुंडा मागण्याची. त्यासाठी गरज आहे आपल्या सर्वांना एकमेकांना सहकार्य करण्याची. मुलींनो आणि पालकांनो लक्ष देऊन ऐका. आज मुलीची गुणवत्ता मुलापेक्षा जास्त आहे. याचे कारण की मुलाच्या हातात लवकर मोबाईल आला, मुलगा फेसबुक, व्हॉट्सॲप, युट्यूब काही साईट मुलांनी पाहू नये अशाही साईट मुलं पाहू लागली आणि अभ्यासाकडे दुर्लक्ष करू लागले आणि मुली मुलाच्या पुढे निघून गेली. पण आज मोठ्या प्रमाणात मुलीकडेही मोबाईल आले. मुलांनी केलं तेच मुलीही करतील आणि मुलीच्या गुणवत्तेला ग्रहण लागेल अशी भीती व्यक्त केली जात आहे. माझ्या सावित्रीच्या लेकींनो, तुमच्या गुणवत्तेला ग्रहण लागू देऊ नका. म्हणून पालकांनो, मुलगा असो किंवा मुलगी या दोघांनाही मोबाईल पासून दूर ठेवा. पूर्वी जुनी जाणती माणसं आपल्या मुलाला किंवा मुलीला जास्त मुली झाल्या की म्हणायची, लय झाले लेकी म्हणू नको बाप्पा, लय झाले लेकी म्हणू नको बाप्पा, एक दिवस भूरकून उडून जाईल तुझ्या चिमण्याचा थवा, एक दिवस भूरकून उडून जाईल तुझ्या चिमण्याचा थवा. असं म्हणून ती जुनी जाणती माणसं स्त्रीच्या जन्माचं स्वागतच करायला लावायची. पण आज कोणास ठाऊक, ती जुनी जाणती माणसं आपल्या मुलाला मुलीला स्त्रीभ्रूण हत्या करायला लावतात. स्त्रियांनो, जोपर्यंत तुमच्या जिजाऊ घडणार नाही तोपर्यंत शिवबा राजे जन्माला येणार नाहीत, जोपर्यंत तुमच्या आत रमाई घडणार नाही तोपर्यंत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आपल्याला भेटणार नाहीत, जोपर्यंत तुमच्या आत सावित्री घडणार नाही तोपर्यंत क्रांती सूर्य महात्मा ज्योतिबा फुले आपल्याला भेटणार नाहीत. महाराष्ट्रामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थेत सुरुवातीला स्त्रियांना 33% आरक्षण देण्यात आले व पुढे ते 50% पर्यंत वाढवण्यात आले. स्त्रिया स्थानिक स्वराज्य संस्थेतही निवडून आल्या, त्यांना महत्वाची पदेही मिळाली, पण प्रत्यक्ष कारभार पाहिला तो त्यांच्या नवऱ्याने किंवा घरातील पुरुषानेच. म्हणजेच पुरुषाने स्त्रियांचे हक्क व अधिकार कागदोपत्रीच मर्यादित केले. मात्र पुरुषाने स्त्रियांवर कर्तव्य व जबाबदाऱ्या स्त्रियांवर बळजबरीने लादल्या. स्त्रियांनो, आपणास लोकसभेत व विधानसभेत मिळाले 33% आरक्षण आपल्याला कागदोपत्री मर्यादित नाही होऊ द्यायचे, तर त्या आरक्षणाचा उपयोग करून घेऊन आमदार खासदार होऊन प्रत्यक्ष कारभार करून राजकीय सत्तेचा वापर स्त्रीच्या सर्वांगीण विकासासाठी करायलाच आहे. स्त्रीला नोकरीच्या, शिक्षणाच्या संधी प्राप्त करून द्यायच्या आहेत. स्त्रीला स्वावलंबी बनवायचं आहे. प्रत्येक पुरुष पर स्त्रीला आई बहिणीसारखं समजेल अशी सामाजिक परिस्थिती निर्माण करायची आहे. स्त्रीला आत्मसन्मान मिळवून द्यायचा आहे. स्त्री म्हणजे काय असते हे तुम्हाला माहीत आहे का? कधीही न सुटणारे अजब कोडे म्हणजे स्त्री. विधात्याची सर्वात सुंदर निर्मिती म्हणजे स्त्री. मान्य आहे, आळवी असते ती, पण प्रत्येक प्रसंगी खंबीर असते ती. भावना, अपेक्षा असतात तिलाही, पण दुसऱ्यासाठी जगते ती. शरीराने असली जरी नाजूक तर कठीण प्रसंगी मनाने नेहमी मजबूत असते ती. घड्याळाच्या काट्यावर रोजच कसरत असते तिची, पण न थकता सार सार सावरून घेणारी असते ती. नात्याचा प्रवास तिचा कधी संपतच नाही, पण प्रत्येक नातं प्रामाणिकपणे निभवणारी असते ती. असरे दिसते अंगण तिच्याच अस्तित्वाने, चार भिंतीला घरपण देणारी असते ती. आज तुम्हाला जागतिक महिला दिनाच्या निमित्ताने सर्वांना आव्हान करते की स्वतःच्या मुलीच्या जन्माचा उत्सव साजरा करा आणि लहानपणापासून तिला तिच्यामध्ये असणाऱ्या अंतरिक्ष शक्तीची जाणीव तिला पावलोपावली करून द्या आणि स्त्रीत्वाच्या नावाखाली तिला कधीच मागे खेचू नका. आणि हो बरं का, स्वातंत्र्य आणि स्वैराचार यामध्ये पुसटशी रेषा असते, ती मात्र तिलाही कधी ओलांडू देऊ नका आणि स्वतः तर कधीच ओलांडू नका. तरच खऱ्या अर्थाने म्हणता येईल, स्त्री सबला होती, स्त्री सबला आहे आणि स्त्री सबलाच राहणार. जय हिंद, जय महाराष्ट्र.